नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. खरं तर मृत्यू या विषयावरती कोणी बोलायला तयार नसतं, पण जोपर्यंत तुम्हाला मृत्यू समजत नाही तोपर्यंत तुमचं जीवन जगण्यामध्ये खरंच काही अर्थ नाही असं माझं मत आहे. आपण कधीच मरणार नाही, आपण अमर आहोत आणि आपण म्हणून आपल्याला पाहिजे आणि आपल्याला वाटेल तसं आपण आपलं जीवन जगतो, स्वार्थ साधतो, कधी कधी परमार्थही करतो. पण एक गोष्ट ही महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्याला कधी मृत्यू येणार हे आपल्याला माहीत नाही आणि अज्ञानात सुख असतं त्या पद्धतीने मृत्यू कधी येणार नाही हे माहीत नसतं, ते बरं आहे. परंतु मृत्यू येणारच नाही हे आपल्या डोक्यामध्ये का माहीत काय असतं, कायम असतं. ते आपण पहिले डोक्यात घेतलं पाहिजे की आपण जर जन्माला आलेलो आहोत तर आपण नक्की मरणार आहोत. जेव्हा जन्माला आलोय तेव्हाच आपली तारीख ठरलेली जायची. मरण या विषयावरती मी काही महत्त्वपूर्ण भाग इथून पुढच्या कालावधीमध्ये सादर करणार आहे. मला माहिती आहे की या भागांना फारसे व्ह्यूज येणार नाही. ज्याला आपलं जीवन समजून घ्यायचं आहे व ज्याला मृत्यूनंतरचंही जीवन समजून घ्यायचं आहे त्यांनी हे भाग संपूर्ण जरूर ऐकावेत आणि शेअर करावेत. याबाबत तुम्हाला जर भरपूर माहिती हवी असेल तर माझा आनंदी वास मृत्यू हे पुस्तक आहे आणि मृत्यूनंतरचे विधी, अंत्येष्टी आणि श्राद्ध हे देखील पुस्तक आहे, ज्यामध्ये आपल्याला मृत्यू व त्या संदर्भित मृत्यूनंतरच्या क्रियाकर्मासंबंधित खूप सारी माहिती मिळेल. परंतु हल्ली सगळ्यांना पुस्तक वाचायला वेळ मिळत नाही, मात्र पटकन दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ आरामशीरपणे बघितला जातो. म्हणून तुमच्यासाठी याच पुस्तकांचा आधार घेऊन मी पुढचे व्हिडिओचे काही भाग बनवत आहे. आज त्याचा पहिला भाग मी सादर करतोय. त्यानुसार आज आपण पाहणार आहोत जन्म आणि कर्म या विषयावरती. पण हे पाहण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपण आता दहा लाखाचा टप्पा यूट्यूबच्या माध्यमातून पार करत आहोत आणि त्यासाठी तुमच्या सहकार्याची गरज आहे. जन्म आणि मृत्यू यातली पोकळी म्हणजे खरं तर जीवन. या जीवनामध्ये सगळंच अशाश्वत आहे, सगळंच नश्वर आहे, पण एक गोष्ट मात्र शाश्वत आहे, ती म्हणजे मरण, मृत्यू. जन्माला येणारा प्रत्येकजण मृत्यू पावणार हे अटळ सत्य आहे, मात्र कधी, कुठे आणि कसा हे आपल्याला माहीत नसतं, पण मृत्यू होणार हे मात्र निश्चित असतं. आता मृत्यू होतो म्हणजे नक्की काय होतं आणि मृत्यूनंतरच्या विधींमागे नक्की काय शास्त्र सांगितलंय याचा सखोल विचार भारतीय तत्वज्ञानामध्ये केलेला आहे. या शास्त्रानुसार कर्म आणि पुनर्जन्म सिद्धांत याला अत्यंत महत्त्व आहे. मरण, जन्म हे कळण्याआधी आपल्याला कर्म कळणं देखील महत्त्वाचं आहे, कारण आपलं जे कर्म असतं ते आपल्या आत्मेशी संलग्न असतं. म्हणूनच आत्मा अनेक योनींमध्ये उच्च नीच गतीमध्ये भ्रमण करत राहतो.
पण प्राणी जे कर्म करत असतो त्या कर्माचं फळ त्याला भोगावं लागतं. कर्मसिद्धांतानुसार शुभ कर्माचं फळ हे नेहमी शुभ मिळतं, तर अशुभ कर्माचं फळ हे नेहमी अशुभ मिळतं. प्रत्येक जीव कोणचाही, कुत्रं मांजर पार अगदी किडामुंगी सुद्धा राग, द्वेष, प्रेम या भावनांनी युक्त असतो आणि त्यानुसार त्याचं कर्म होत राहतं व नवनवीन कर्माच्या बंधनामध्ये मनुष्य जगत राहतो आणि या कर्मप्रवाहाचं फळ म्हणून पुन्हा पुन्हा त्याचा नवीन नवीन जन्म होत राहतो. कर्मफळ एकाच जन्मात पूर्ण होत नाही. काही कर्मांची शुभ आणि अशुभ फळं ही याच जन्मात प्राप्त होतात, पण काही कर्म अशी असतात की ज्यांची फळं या जन्मात मिळत नाही. त्यासाठी योग्य वेळी वर्तमान शरीराचा त्याग करून नवीन शरीर आत्मा धारण करत असतो. या वर्तमान शरीराचा त्याग म्हणजे मृत्यू, तर नवीन शरीराचं धारण करणं म्हणजे जन्म. आता माणसाला कर्माची फळं ही भोगायलाच लागतात, ती या जन्मात किंवा पुढच्या जन्मात, मग ती चांगलं असली की वाईट. मग ही कर्म कशी ओळखायची, या कर्माचे नक्की प्रकार किती आणि कोणते? या जन्मातलं कर्म मागच्या जन्मातलं कर्म हे खराब होतं किंवा चांगलं होतं हे आपण आता कसं ओळखणार? मूळ कर्म म्हणजेच काय हे पाहणार आहोत आपण आनंदी मृत्यू भाग दोनच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम आणि अर्थातच पुढचा भाग जरूर पहा.